हा, हळू.
जास्त ॲग्रेसिव्ह आहे, छोटासा आहे. छोटे साप खूप चपळ असतात. त्याला बॅगेत पॅक करायचं आहे आपल्याला.
हो,
हा
केलंय त्याच्यामुळे आता
झूम केलंय का? कुठं गेला बरं तो नेमका?
खाली गेलं दिसतंय तो ते बोर्ड आहे ना, जाताना दिसेना ते.
हा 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 एकच मिनिट. बरं झालं तुम्ही व्हिडिओ काढला.
बघा गेलं का
अरे हो, कोणतं बरं? हा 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 हा
मातीच्या खाली, मातीच्या खाली.
हा तिथंच राहतोय.
हम्म तिथं आणि इथं गेला एकदा, ते फोडलं ना तुम्ही त्याच्यात गेला.
हो ना. हा.
किती दिवस राहता? एक वीस दिवसाला.
तर मित्रांनो, उन्हाळा चालू झाल्यामुळे विहिरीचे कॉल खूप आहेत, पाण्याच्या शोधात साप भटकत असतात. पण ह्या विहिरीत जे आहे ते बऱ्याच दिवसापासून साप आहे, पण तो काय भेटत नाही. खाली तीन कातण आहेत म्हणजे सापाने सोडलेल्या, आणि तो कुठेतरी होलमध्ये जाऊन लपत होता. पण आज त्या दादांनी प्रॉपर लक्ष ठेवलंय आणि आपल्याला सांगितलेलं आहे कोणत्या होलमध्ये. तर नाग जातीचा विषारी साप आहे मित्रांनो. तर आपण त्याला काय करूयात, रेस्क्यू करूयात आता.
वडून घेऊ.
टाईट करा.
बस.
मी सोडेल त्यावेळेस सोडा, बरोबर ना? आता थोडं थोडं सोडा. सोडा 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 बस.
बस. हा.
अयो, इथंच बसलेला आहे अण्णा.
हम्म?
हाय हाय.
आहे ना, सोडायचं नाही ना आता?
नाही, आता नाही.
गपचिनी बाहेर आहे ना.
इकडे इथे बसले. तर नाग जातीचा साप आहे मित्रांनो. होलमध्ये मला दिसतोय तो, तुम्हाला मी बाहेर काढल्यावर दाखवते. तर हे बघा, हे होल आहे, इकडे सगळं पाणी वगैरे विहीर. आता मी तुम्हाला दाखवते की तो बसलाय कुठे. हे बघा, त्याचं हेड दिसतंय तुम्हाला. हे बघा, हे बघा, हे सापाचं तोंड आहे मित्रांनो. आणि बॉडी पूर्ण अशी गोल गुंडाळून घेतली आहे त्यांनी स्वतःला. डोळे दिसतात ते गोल गोल. तोंडावरून लगेच ओळखता येते की हा नाग जातीचा साप आहे. बाहेर काढल्यानंतर घाबरल्यावर थोडासा फन काढू शकतो.
हा ना, लय दिवस झाले या तिथं.
तर वरती काढून घेऊयात आता वेळ न लावता.
हा हा हा.
आता नाही सुटले.
शेपटी आली आहे हातामध्ये.
काट टाकली.
हा, कसलं आवड येते बघ.
काट टाकली.
हा, हळू. कसलं खुश करते बरं का.
खूप ॲग्रेसिव्ह नाग आहे मित्रांनो, खूप जास्त ॲग्रेसिव्ह आहे. छोटासा आहे, छोटे साप खूप चपळ असतात. त्याला बॅगेत पॅक करायचं आहे आपल्याला, लगेच करू बॅगेत पॅक. काय राजा, कसं काय पडला तू?
हे झालं.
थोडस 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 थोडं अजून किंचित.
Okay, done done.
पालखीचे पण नाही का रे?
हे बघा, खाली ही कात होती, ही नागाचीच कात आहे. आता नागाची कात तुम्ही एकदम जवळून बघू शकता, तुमच्या समोर पुरावा आहे की आपण नाग रेस्क्यू केलाय आणि त्याच बिळातून मी ही कात काढलेली मित्रांनो. हे बघा, त्याचे जे स्पॉट्स आहेत ते बघा. कारण काय होतं, मी बऱ्याचदा कातीविषयी जर काही व्हिडिओ टाकला तर कमेंटमध्ये वेगवेगळ्या कमेंट असतात, पण काही जण काय धामण म्हणून ठाम मत असतं त्यांचं. तर मित्रांनो, हे कात ओळखण्यासाठी ना एक्सपिरियन्स पाहिजे, तुम्हाला सापाबद्दलचा अभ्यास पाहिजे, तर तुम्हा तुम्ही ते ओळखू शकता नाग आणि धामणची कात. बरेच जण नागाला धामण आणि धामण क सापाच्या कातीला नागाची कात समजून बसतात. नागाची कात. ठीक आहे, आपण आता व्यवस्थित पद्धतीने रेस्क्यू केलेला आहे कोबरा. आणि माझ्यासाठी सूरज सर आहेत आमच्या टीमचे, सूरज वाघमारे <laughs> जे आपल्याच भागात काम करतात आणि ते त्यांचे मित्र दादा, त्यांची विहीर आहे खरं तर. तर दोघांनीही मला खूप मदत केली, तर त्याबद्दल त्यांचे आभार. विहिरीचे जे दादा आहेत त्यांनी सापाला काही दगडफेक वगैरे केलेली नाही. बरेच जण मारण्याचा प्रयत्न करतात, पण दोन तीन वेळाच ते आले, लक्ष ठेवलं आणि फायनली आज आपण त्याला रेस्क्यू केलाय. त्यांचेही खूप सारे आभार मित्रांनो. आणि तुमच्या आसपास कुठे जरी साप पडलाय विहिरीमध्ये वगैरे, तर तुमच्यासाठी चोवीस तास हेल्पलाईन नंबर मी देत आहे, त्याच्यावर तुम्ही आम्हाला संपर्क करू शकता.
एक दोन तीन महिने झाले.
<laughs> तो खातोय पितोय खाली, दोन तीन महिने झाले, पण काय सरडे वगैरे जे आहेत, सरडे वगैरे खात असावा, त्याच्यामुळे तो एकदम फ्रेश होता. जर दोन तीन महिन्याचा साप असता तर पूर्णपणे वीक होऊन जातो, पण त्याला इथे खायला भेटत होतं, त्याच्यामुळे ते योग्य आहे. पण शेवटी विहिरीतच पडला होता, त्याला वरती जर नसतं काढलं, ज्यावेळेस खायला भेटणं बंद झालं असतं तर आतमध्येच मेला असतं मित्रांनो. त्यामुळे आपण त्याला रेस्क्यू केला.